नमस्कार, मी राजश्री. आज देहू येथे जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो असताना जेथून प्रत्यक्ष ते वैकुंठाला गेले त्या स्थळी आम्ही आलेलो आहोत. तर त्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया या माऊलींकडून. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव?
सदाशिव महादेव मोरे.
तर आपण आता काय माहिती देऊ इच्छित आहे?
तुकाराम तुकाराम महाराजांचं सदैव वैकुंठ गमन कशा पद्धतीने झालं आणि वैकुंठावरनं कसे आले ते सर्व पूर्णपणे सांगितलं जाईल. ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणीच ना एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरनं 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आलेत? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे 5 ते 6 मैल गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात नाही, ते आपोआप परिवू लागतं. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंजारभर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातं. तसेच ते निळोबाराय आहे, नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरनं ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुल्या वाचून आला शिका, प्रल्हादा कैवरी दैत्यशी दंडाया स्तंभी देवराया प्रगटोनी, तैशापरी संकट मजला नाही बा, तरी का फुकटला श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा, तुकयाचा धावा करत असे. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तुझा धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवरनं इथे येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते, त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचा साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस, मी तुकाराम महाराजांचे माझे दहावे वंशज आहे. तुकाराम महाराजांना पांडुरंगाला ह्या याचा नैवेद्य केला जातो. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतःकळे वेठू अम्मासी पावला कुडी स्वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
खूप छान माहिती सांगितली.
हो.